चला तर मग हा छानसा नाश्ता करायला आपण सुरुवात करणार आहे. तर बघूया मग कसे बनवलेत ते आणि काय काय साहित्य लागतं ते. मस्त चटणीसोबत एकदम छान होतात. तर आपण आता सुरुवात करू. नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून एकदम वेगळा नाश्ता बनवणार आहोत, तर त्याची तयारी करू. सगळ्यात आधी इथं घेतले गव्हाचं एक वाटी पीठ आहे आणि त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धा वाटी रवा आहे. मग रवा जाड असू द्या, बारीक असू द्या, कुठलाही असला तर चालतो. त्याच्यात मीठ टाकले, कसुरी मेथी आहे, याला असं चोळून टाकायचं बारीक करून. आता आपण याच्यात तेल टाकणार. थोडंसं मोहन टाकलं की चांगले कुरकुरीत होतात आणि मुलांना पण मोठ्यांना पण सगळ्यांनाच हा नाश्ता आवडतो. खूप छान होतं. तेल टाकल्याच्या नंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं. समोसे कचोरी त्याच्यापेक्षा पण छान लागतं खायला. समोसे मैद्याचे असतात, त्याच्यात मैदा नाही आपण टाकलेला आणि आपण याला तळून पण नाहीत घेणार. बस आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं. एकदम पाणी नाही टाकायचं जास्त, नाहीतर मग पातळ होईल. आपल्याला एकदम खूप घट्ट मळायचं आहे. हे बघा, हे असं एकदम घट्ट पीठ मळायचं आणि जास्तच जर वाटलं घट्ट आहे तर थोडंसं अजून पाणी टाकून मळायचं, कारण रवा आहे ना, रवा फुलायला पाणी थोडंसं लागतं. आणि याला आपण आता अर्धा तास भिजाय असं ठेवणार, म्हणजे हे चांगलं मऊ होईल थोडंसं. हे बघा, हे सध्या असं दिसतं असं, पण हे थोडा वेळ याला आराम करू दिला थोडं की मग हे छान होतं.
आता हे मस्त मळून झालं आहे. आता याला अर्धा तास आपण असं झाकून ठेवून देऊ, तोपर्यंत मसाल्याची तयारी करू. आता हे पोहे घेतलेत, तर हे पोहे आपण खातो ते चमच्याने 2 चमचे पोहे घेतले. आता याला चांगलं पाणी टाकून धुवून घेऊ याला. आणि आता हे धुवून घेतलेत चांगले. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून याला 2-3 मिनटं असं पाण्यामध्ये ठेवू. आता हे 4 आलू उकडून घेतलेत. आता हे थंड झालेत, त्याला आधी मॅश करून घेऊ आलूला. पटकन होतात हे, याला काही वेळ लागत नाही जास्त. आणि एक वाटी गव्हाच्या पिठापासून छान नाश्ता. रोज पोहे उपीट खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर वेगळं थोडंसं काहीतरी. आपण आता ह्याच्यात मसाले टाकू. तर मी हे पोहे भिजवून ठेवले होते, हे पोहे छान झालेत आता मऊ. हे पोहे टाकायचेत आपल्याला ह्याच्यात. तर पोहे याच्यासाठी टाकायचं की हा बटाटा थोडा ओलसर असतो ना, मग याच्यामुळं ते पाणी शोषून घेतं, म्हणून हे पोहे टाकायचे याच्यात. 2 चमचे घेतले होते पोहे. आता आपण याच्यात मसाले टाकू. तर सगळ्यात आधी थोडं मीठ टाकते. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त. आणि थोडं चटपटीत बनवण्यासाठी चाट मसाला आहे, चाट मसाला टाकला अर्धा चमचा. धनेची पावडर आणि हे जिरा पावडर, ही कोथिंबीर, आणि थोडंसं बटर टाकलं आहे. आता याला सगळं आपण मॅश करून घेऊ छान असं. आणि 1 चमचा मिरची पावडर टाकली. आता थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकू असा, थोडा ओवा टाकते. ते सगळं मिक्स करून घ्यायचं छान.
तर मसाला तर आपला बनवून झाला आहे. आता पीठ बघू आपण किती मुरलं आहे आपलं. आता पिठाला थोडंसं अजून मळून घ्यायचं आहे. बस, आता हे बाजूला ठेवते आणि पीठ बघू. आता हे पीठ बघा, हे मळून ठेवलं होतं मगाशी, हे छान झालं आहे. याला थोडंसं अजून याची चांगली मसाज करायची म्हणजे थोडं मऊ होतं. आपण याला थोडं असं कुटून घेऊया पिठाला. हे छान घेतलं. आता याला थोडं कुटून ह्याला अजून एक 5 मिनटं ठेवणार आहे. आता याला परत 5 मिनटं आपण झाकून असंच ठेवूया. हे बघा, हे छान झालं आहे. आता आपलं सगळा मसाला रेडी. आपण आता याचे छोटे छोटे बॉल बनवून घेऊ. ह्या साईजचे बनवायचे असे. हे याच्यात थोडासा चीजचा तुकडा टाकला आहे, कारण हे लहान मुलं असतील तर लहान मुलांना कसं आवडीने खातात ना असं, म्हणून याच्यात चीज टाकलं आहे थोडं. आणि असे आपण सगळे बॉल बनवून घेऊ. परत एक दाखवते अजून. छोटे छोटे तुकडे आहेत. हे असे बनवून घेऊ सगळे. चीज एकदम छोटे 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 करून घेतले तुकडे. हे असे आपण सगळे तयार करून घेऊ आधी. आता हे झाले सगळे आपले बॉल्स बनवून. आता दुसरी पिठाची तयारी करू आपण. बघा, पीठ आता छान झालंय. याला कमीत कमी अर्धा तास मी भिजू दिले, पूर्ण अर्धा तास. आपण आता याला लाटून घेऊ. तर याचे 2 भाग करते.
आणि आता लाटून घेते. आता बघा, हे छान मऊ झालं आहे. आपण याला पीठ पण नाही लावणार आणि तेल पण नाही, हे असंच लाटून घेणार आहे. आणि एकदम जास्त पातळ नाही लाटायचं. ही बघा झाली लाटून. ही अशी लाटली, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम साईजची लाटून घेतली. आता आपण यांनी याला छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊ. मस्त झाल्या त्या अशा ह्या साईजच्या. आता याला आपण परत एकदा लाटणार आहे. तर आपण याच्यावर थोडेसे पांढरे तीळ टाकलेत, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि थोडी चिली फ्लेक्स. दिसायला पण छान दिसतं आणि टेस्ट लागते. आणि नंतर हे असं थोडंसं याच्यावर फिरवून घ्यायचं असं. आता हे सगळं याच्यावर आपण लावून घेतलं. आता ह्यालाही असं उचलून या उलटं करायचं आणि आपण हे केलेले बॉल ह्याच्यात टाकायचे. आणि मस्त त्याला असं दाबून दाबून वरचं तोडून घ्यायचं. हे असे सगळे बनवून घ्यायचे. आता हे सगळे झालेत बनवून. आता याला आपण करायला घेऊ. तर मी वर हे ठेवलं आहे. आता ह्या आप्पे पात्रात थोडं थोडं आपण तेल टाकणार आहे आणि याला बारीकच गॅस ठेवायचा, मोठा अजिबात करायचा नाही.
आता हे त्याच्यात ठेवून देऊ. आता हे बारीक गॅसवरच चांगले खरपूस होतात. मोठा केला तर करपून जातील, चांगले लागणार नाहीत. त्याच्यामुळं गॅस थोडा बारीकच ठेवायचा आणि बारीक याच्यावर छान याला कुरकुरीत होऊ द्यायचं. एक नंतर आपण याला पलटी करू. बघा आता आपण याला पलटी करून घेऊ. एकदम कमी तेलात मस्त कुरकुरीत नाश्ता बनतोय. मुलंच काय मोठी पण आवडीने खातील. हे वरून छान झालेत. आता हे खालून थोडेसे होऊ द्यायचे. गॅस बंद केलाय बघा आता आणि मस्त असे कुरकुरीत छान झालेत. आपण याला काढून घेऊ. तर आपला बघा हा गव्हाच्या पिठापासून नाश्ता तयार झालाय आणि छान कुरकुरीत होतोय मस्त. हे बघा आवाज बी बघू शकता, छान झालेत आणि मुलं आवडीने खातात एकदम आणि मोठी माणसंसुद्धा आवडीने खातात. तर बघू आपण तोडून बघू याला. हे बघा चीज टाकल्यामुळं अजूनच याला टेस्ट आली आणि हे खूप छान झालं आहे. जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एकदा ट्राय पण करून बघा.